त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेल, तुम्ही केम्ब्रिजमध्ये जाऊन वकील झाला, केम्ब्रिजमध्ये जाऊन वकील झाला, त्याचा फायदा या तालुक्याला, आम्हाला, शेतकऱ्यांना, तरुणांना काय? काय तर तुम्ही भ्रष्टाचार करणार, हा फायदा आम्हाला? अरे तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही असं म्हणायला पाहिजे. मी मध्यंतरी एका ठिकाणी कुठंतरी ऐकलं की तुम्ही म्हणतात मुंबईच्या संचालकांनाच फार कळतं. मला तर आता ठाम वाटतंय की खरंच त्याच संचालकांना कळतंय, तुम्हाला काही कळतच नाही. तुम्हाला असं कधीच वाटलं नाही की करोडो रुपयाची पहिल्या 5 मध्ये असणारी बाजार समिती, या बाजार समितीच्या माध्यमातून कुठंतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून एखादं फूड प्रोसेस युनिट टाकावा? किती वर्ष सत्तेत आहात तुम्ही? किती कोटी लागतात फूड प्रोसेसला? बरं, तुम्हाला असं कधीच वाटलं नाही का तुमच्या माध्यमातून, या बाजार समितीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये एखादे दोन शीतगृह उभी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजला आहे? किती पैसे लागतात? दारणगावला एक FBO चालू होती, फार्मर प्रोड्युसर कंपनी, तिच्या माध्यमातून 10 कोटीचं फ्रूट प्रोसेस युनिट उभं राहत आहे आणि तुम्ही 28-28 कोटीच्या जागा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने घेताय. बाबांनो, देवाला घाबरा, घाबरा. काय चाललंय तुमचं? किती रुपयाची जागा आहे ती? आजूबाजूच्या जमिनींचे भाव काय? कशा पद्धतीने तुम्ही जमीन घेताय? त्याला काही नियम, अटी, सहकार काय त्याला आहे का नाही? कायदे कानून का तुमच्या मनाचे कायदे, तुमच्या मनाचे सगळे सरकार? काय चाललंय तुमचं? किती रुपयाची जागा घेताय? का तुमच्याकडे ऑलरेडी 13 एकर जागा पडून आहे, तिचं सपाटीकरण झालंय, ती जागा आहे भली मोठी, पुणे नाशिक हायवेच्या कडेला आहे, तिथं तुम्हाला या 28 कोटीमध्ये शेड उभारता नाही आलं. तुम्हाला असं काय अडलं होतं की मांजरवाडी रोडला तुम्ही जागा घ्यायला गेले? कोणत्या संचालक मंडळाच्या नातेवाईकाची जागा आहे? काय भावात घेतली आहे? त्याच्या समोरचा ही 48 गट नंबरची जागा माऊली दादा ही मंडळी बोलतील, समोरचा 57 नंबर गट नंबर विक्री झालाय, काय भावात विकलाय सगळं सांगतील, पुरावे आहेत. तुम्ही जागा घ्यायला जाताय. अहो, आपण स्वतः जरी वैयक्तिक मी जागा घ्यायला गेलो, तुम्ही मंडळी जागा घ्यायला ना, आपण शेतकरी मंडळ, आपण 7 दिवसाची 15 दिवसाची पेपर नोटीस घेतो. मी अमक्या अमक्याची जागा घेतोय, या जागेत कोणाची काय हरकत असेल तर 8 दिवसात 15 दिवसात कळवा. बाजार समिती शेतकऱ्यांची बाजार समिती, शेतकऱ्यांचा पैसा, ती बाजार समिती 28 कोटी 28.5 कोटी रुपयाचा व्यवहार करते, 1.75 कोटी रुपये त्याला शासनाला त्या ठिकाणी रेव्हेन्यू भरते, स्टॅम्प ड्युटी भरते. तुम्हाला 10,000 15,000ची बातमी देताना आली, पेपर नोटीस करताना आली, तुम्हाला हरकती मागवता नाही आल्या. याच्या पाठीमागं नक्की काय गौड बंगाल आहे हे सगळ्या जनतेसमोर आलं पाहिजे. आतापर्यंत जे चाललंय ना, एकटा माणूस कोणी, आज सुद्धा बघा शोकांतिका आहे, शॉर्ट नोटीस एवढी मांडली, माणसं जमलीत, पण येत्या काळामध्ये 8-15 दिवसामध्ये जे आंदोलन होईल ते मात्र उग्र स्वरूपाचं होईल आणि हजारोच्या संख्येने होईल, तुम्हाला आज सांगतो.
कशासाठी तुम्ही असं वागताय? एका बाजूला तुम्ही तालुक्यामध्ये येऊन सांगताय की आम्ही अशा अशा पद्धतीच्या पदव्या घेऊन आलोय. अरे आमच्यासारखे तरुण तुमच्याकडे आशेने पाहतात की हा माणूस केम्ब्रिजला शिकलाय, याच्या बुद्धिमत्तेचा फायदा आपल्या तालुक्याला होईल. सांगा सभापती महोदय, तुम्ही किती वर्ष सभापती आहात? तुमच्या सभापती महोदय, तुमच्या काळामध्ये काय व्यवस्था, काय नाविन्यपूर्ण उपक्रम, एखादा नाविन्यपूर्ण उपक्रम आदरणीय केंब्रिज रिटन सभापती संजय रावजी काळे साहेबांनी सांगावं, एक उपक्रम सांगावा शेतकरी बांधवांनो की त्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याचा बाजार नसलेला माल या ठिकाणी प्रोसेस झालाय, त्याच्यातून 2 रुपयाचं उत्पन्न त्या शेतकऱ्याला अधिकचं मिळालंय. का इतक्या मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये सोयाबीन तयार होतंय, तुम्हाला सोयाबीनवर प्रोसेस करताना आली, किती रुपयाचं युनिट आहे प्रोसेसिंगचं, किती पैसे लागतात तुम्हाला सोयाबीन खरेदी केंद्र तयार करायला? याच्यावर तुम्ही काहीच करणार नाही. तुम्ही येणार आलेशान आमच्या शेतकऱ्यांच्या डिझेलच्या गाडीत फिरणार आणि आम्हालाच नको ते उद्योग करून तुम्ही खाली बोललं नाही पाहिजे, नको त्या गोष्टी करणार. जर तुम्हाला तुमच्या संचालक मंडळाच्या बोर्डामध्ये 3-3 संचालक तुम्हाला लेखी पत्र देत आहेत, या जागा घ्यायची गरज काय? ही जागा घेतली नाही पाहिजे, तरी पण तुम्ही जागा घेताय. नेमकं तुमच्या डोक्यात काय? कोणत्या संचालकाच्या नातेवाईकाची जागा आहे? कोणत्या संचालकाने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केला? 28 कोटीचा व्यवहार तुम्ही 28.5 कोटीचा दाखवलाय. कशा पद्धतीने एंट्र्या कुठं कुठं फिरल्या, या बारकावे संशोधनाचा भाग आहे. त्याच्यामध्ये काय चाललंय नेमकं, कशा पद्धतीने ठराव झालेत? 100% हा जो काही व्यवहार झालेला आहे हा 100% कुठल्याही प्रकारे अधिकृत असा नाहीये. हा व्यवहार जो झालाय तो 100% बोगस आहे. ज्या पद्धतीने तुम्ही एक नोटीस काढताय माऊली दादा, तुम्ही सांगा त्याच्याबद्दल. एक संचालक मंडळांना जी जागा खरेदी करायची त्या जागेबाबतचं तुम्ही पत्र लिहिताय, अमुक तारखेला संचालक मंडळाची मिटिंग बोलवताय, ती मिटिंग तुम्ही कॅन्सल करताय, त्याच्यानंतर कुठलीही मिटिंग होत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करताय तर डायरेक्ट जागा खरेदी करताय. कशा पद्धतीने वागताय तुम्ही, याचं सगळं सविस्तर या ठिकाणी आदरणीय माऊली शेठ आहे, संतोष दादा आहे.